पण आपल्याला 95% लोकांकडे पाहून जगायचं असतं, 5% लोकांकडे पाहून जगायचं नसतं.
हो. ओके.
आपण 95% लोकांकडे राहून आनंदी राहायचं, यांना पाहून काय झुरायचं. आजारपणा एवढं उत्तम आरोग्याचं कालावधी नाही, तसा माणसं ओळखण्याचा उत्तम कालावधी आहे.
बरोबर. हाच.
आता जेव्हा शेकडो हजारो कार्यकर्ते हे विचारतात, भाऊ तुम्ही का नाही, तेव्हा जास्त आनंद होतो ना.
हां. का नाही? ओके. प्रत्येक राजकीय नेत्याच्या आयुष्यामध्ये चढ उतार येतात. तर असं म्हणूया, समजा मंत्रिपद नसता एक उतार असू शकतो. तर काही लोकांच्या गर्दीमध्ये, लोकांच्या पाहण्यामध्ये काही फरक पडलाय?
एक 5% पडतो.
बरं.
5% लोक जे ज्याला आपण म्हणतो की हा शब्द योग्य नाही आहे, कारण एहसान करण्यावर भूल जाना, तर 5% लोक असतात एहसान फरामोश.
हं. हां. हां. बरं.
असेही काही लोक आयुष्यात येतात की ज्यांच्यावर आपण प्रचंड मदत केली, उपकार केले आणि आता ते पाठ फिरवतात.
हां. बरं.
पण आपल्याला 95% लोकांकडे पाहून जगायचं असतं, 5% लोकांकडे पाहून जगायचं नसतं.
हो. ओके.
आपण 95% लोकांकडे राहून आनंदी राहायचं, यांना पाहून काय झुरायचं आहे.
ओके. अच्छा.
शेवटी हाच कालावधी आहे. आजारपणा एवढं उत्तम आरोग्याचं कालावधी नाही, तसा माणसं ओळखण्याचा उत्तम कालावधी आहे.
बरोबर. हाच आहे. <chuckles> भाऊ, तुम्ही जर राजकारण असेल तर काय प्राध्यापक वगैरे व्हायचा काय विचार होता का?
नाही, मी तर पहिले ते MPhil first class त्यासाठीच पास केला.
हा, म्हणजे कोणत्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही इतकं असं त्याला फिलॉसॉफी अँगलला देता की पत्रकारांची गोची होऊन जाते ना पण आता त्यामुळं.
<laughs> नाही, पण तो तर कौटुंबिक संस्कार आहे, तर त्याच्यातून मला एक चांगली गोष्ट देवाने दिली, मी एका मिनिटात झोप घेतो.
हां. बरं.
<laughs>
<laughs> बरं, विनोद तावडे, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याही आयुष्यामध्ये थोडंसं असं साईडलाईन होणे आलं. तर त्यांच्याशी काही बोलणं झालं का?
नाही, त्यांच्याशी नेहमीच बोलणं होते, कारण माझ्याशी विनोद तावडेजी प्रेम करतात.
बरं. हां. आणि तुमचं तर म्हणजे विनोद तावडे तर तिकीटच कापलं गेलं होतं.
नाही, पुन्हा विनोद तावडेजीशी माझ्या मैत्रीचेही संबंध आहे.
बरं.
आणि शेवटी आम्ही सर्वजण, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचं ओरिजिनल कार्यकर्ते आहोत.
हां. बरं.
आम्ही काही दुसऱ्या पक्षात होतो, मग भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रभक्तीचा विचार आवडला म्हणून आम्ही इथं नाही आलो आहे.
हं.
आमचं काही एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा योगी आला नाही.
बरोबर.
म्हणजे इतर पक्षाच्या लोकांनी आमच्या पक्षात आलंच पाहिजे, शेवटी देश घडवायचा आहे.
हं.
तर एखाद्या पक्षात मी आहे आणि याचा मग काही अहंकार नाही आहे, पण या पक्षात मी ओरिजिनल आहे, मुळात आहे.
हं.
पंकजाताई तुम्हाला माहिती आहे, आमचे बावनकुळे असेल, आमच्या अन्य प्रचंड मैत्रीचे संबंध आहे.
हो. बरं.
आता विनोद तावडेजी तर माझे जनरल सेक्रेटरी होते.
हो.
खरं तर मला माणसं पारखता येतात का, तर निश्चितपणे येतात, कारण माझे जनरल सेक्रेटरी देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा, विनोद तावडे, रावसाहेब दानवे आणि गिरीश महाजन, तर तुम्ही विचार करू शकता.
हां. बरं. विनोद. बरं.
आणि जेव्हा मी अध्यक्ष झालो तेव्हा माझे कोषाध्यक्ष पियुष गोयलजी होते.
हां. हो, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष होते.
त्यामुळे चांगली माणसं जोडायची, चांगल्या माणसांना. आणि शेवटी असं आहे की यामध्ये नेहमीच काही आपल्याला चांगले गोष्टी येतील असं नसतं, पण
पण यापैकी कोणी म्हटलं का, यापैकी कोणी म्हटलं का चला सुधीर बाबा काळजी करू नका, पुढच्या 5-6 महिन्यामध्ये मी तुमच्यासाठी प्रयत्न करतो? कुठे कुठे?
असं आहे ते बिचारे मनापासूनच प्रयत्न करतात, याच्यात शंका असण्याचं कारणच नाही. आणि तेच नाही, हजारो कार्यकर्ते शिर्डीत जेव्हा भेटले तेव्हा हजारो कार्यकर्ते मग नेपोलियनची कथा आवडली.
हां
ते मी जेव्हा लहानपणी की नेपोलियननी म्हणलं माझा पुतळा तयार करू नका, लावू नका, तर मग त्याच्या सेनापतीने म्हणजे का नाही, म्हणाला हा पुतळा कोणाचा हे विचारण्याच्या ऐवजी नेपोलियनचा पुतळा का नाही असा प्रश्न विचारला पाहिजे.
हां, का नाही असा प्रश्न विचार.
आणि म्हणून मग आत्ता जेव्हा शेकडो हजारो कार्यकर्ते हे विचारतात भाऊ तुम्ही का नाही, तेव्हा जास्त आनंद होतो ना.
हां, का नाही? ओके,
याला का केलं हे थट्टेने विचारण्यापेक्षा याला का केलं नाही हे विचारणं मला वाटतं याचाच गौरव आहे.
याच्या आशय नाही. ओके.